पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या संकल्पनेतून आणि पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा पनवेल शहराच्या वतीने स्पर्धा गोष्टीची या स्पर्धेची अंतिम फेरी शनिवारी पार पडली. या स्पर्धेत एकूण 109 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. पनवेल शहरातील गोखले सभागृहात संपन्न झालेल्या या अंतिम फेरी सोहळ्याला पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, भाजपचे ज्येष्ठ नेते श्रीनंद पटवर्धन, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, सांस्कृतिक सेलचे जिल्हाध्यक्ष अभिषेक पटवर्धन, पनवेल शहराध्यक्ष सुमित झुंजारराव, महिला मोर्चाचे अध्यक्ष रुचिता लोंढे, पनवेल मंडलचे अमित ओझे, प्रीतम म्हात्रे, पवन सोनी, मंगेश अपराज, चिन्मय समेळ, रोहित जगताप, वैभव बुवा यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी युवा मोर्चाचे अनिमेश ओझे, रुद्र पाटील, अभि दिघे, शिवराज बोबडे, प्रथम दासरी, कोमल कोळी, आशुतोष पाटील, प्रथम ठाकरे, अन्वेष पटवर्धन, आकाश गाडे, हेमंतू पाटील, निखिल जोगळेकर, हर्षल बहाडकर यांनी आयोजनात सहभाग घेतला.
या इथे स्पर्धा गोष्टीची हा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे. एक संत मोठी चुकी या इथं आयोजकांकडून ही होते आहे की ही संकल्पना ही आमदार प्रशांत ठाकूर यांची आहे आणि त्याच्यानुसार याच्या अगोदर पण आपण ऑनलाईन स्पर्धा ही आयोजित केलेली होती, हे आपल्याला सांगितलेलं पण होतं, परंतु आपल्याकडे तर राहून गेलं. परंतु आपल्याला ही स्पर्धा वारंवार घ्यायची आहे, पुढच्या काळामध्ये तरी आपण ही दुरुस्ती करावी. ही स्पर्धा जी आहे या स्पर्धेचा मुळात हेतू हा जो आहे की आपल्याला कोणतीही एखादी घटना किंवा आपलं मनोगत, आपली मागणी, आपली सूचना ही मांडताना त्याची दखल ही समोरच्यांनी घेतली जावी आणि त्याची ती दखल समोरच्यांनी घेताना ती प्रभावीपणे ती जर मांडली गेली तर त्याचा नक्कीच त्यांचा फायदा हा होऊ शकतो. आणि त्यासाठीच अशा प्रकारचं स्वतःचं मत चांगल्या प्रकारे मांडता यावं ह्याची अत्यंत आवश्यकता असते. आणि म्हणूनच माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी अशा प्रकारची संत या इथे स्पर्धा गोष्टीची किंवा ऐका गोष्ट माझी, काय स्पर्धेचं नाव होतं, स्पर्धा गोष्टींची अशा प्रकारचं ठेवायला सांगितलं, म्हणजे जेणेकरून आपण शालेय वयामध्ये आपण एकमेकांना गोष्टी सांगत असतो, आपण गोष्टी ऐकत असतो, तर मग त्या प्रकारे समजा आपण एकमेकांना समजा गोष्टी सांगण्याची आपल्याला जी असलेली सवय आणि त्याच्यानुसारच ही स्पर्धा सुद्धा आपल्याला तेवढ्या सहजतेने या स्पर्धेमध्ये भाग घेता यावा. आपण या इथे आपलं मत, आपली गोष्ट ही इथे मांडावी आणि इतरांकडून सुद्धा ऐकावं आणि किती चांगल्या प्रकारे इतर सुद्धा मांडत आहेत हे सुद्धा शिकावं. आणि आपल्यामध्ये जर समजा ही कला जितकी चांगली आहे ती आणखीन आणि आणखीन आपण त्याच्यामध्ये ती गोष्ट मांडण्यामध्ये पारंगत व्हावं ह्या ह्याकडे ह्या गोष्टीमध्ये इथे आपण सांगता याला महत्त्व दिलेलं आहे आणि त्यानुसार ही स्पर्धा ही पार पडताना दिसत आहे. खरोखरच सांगता चांगल्या प्रकारे या इथे अनिमेश ओझे आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांनी जी इथे मेहनत घेतलेली आहे ती मेहनत ही नक्कीच सांगता या इथे साकारताना दिसून येत आहे. अशाच प्रकारे आपण या इथे विद्यार्थ्यांचे जे व्यक्तिमत्व विकासाचे सांगता हे जे काही विकास ज्याच्यामुळे होऊ शकेल अशा प्रकारचे आपण या इथं स्पर्धा घेत आहे, अशा प्रकारचे कार्यक्रम पुढील काळात सुद्धा घेत राहावेत. आपण युवा मोर्चाच्या माध्यमातून कार्यक्रम घेताना आपल्याला कम्युनिटी सर्व्हिससाठी जेवढे आपण कार्यक्रम करणार आहोत मग समजा त्याच प्रकारे आपण इथे व्यक्तिमत्व आपले तरुण असतील, मुलं असतील, यांचा व्यक्तिमत्व विकास व्हावा याच्यासाठी सुद्धा आपण तेवढेच कार्यक्रम इथे केले जावेत. याकडे आपण जेवढं लक्ष द्याल तेवढं हे सांगता शेवटी आपल्या तरुण पिढीसाठी, आपल्या बाल मित्रांसाठी हे चांगलेच असणार आहे. तर त्या दृष्टीने आपण कार्यक्रम करूया. माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी ह्या पनवेलच्या पनवेल विधानसभा असेल, पनवेल शहर असेल याच्या विकासासाठी ज्या प्रकारे ज्या इथं त्यांनी समजा काही एक समजा मुद्दामून जे केलेले प्रयत्न आहेत त्याला आपण समजा पोषक असं वातावरण पुढील काळात सुद्धा निर्माण करण्यासाठी आपण काम करत राहूया.